अध्याय सत्तर. पुत्रप्राप्तीचा उपाय. ब्रह्मर्षी नारद युधिष्ठिराच्या इच्छेनुसार कोल्हासुराचे पुढील चरित्र कथन करू लागले. कोल्हासूर विजयी झाला. तो नगरीत प्रविष्ट झाला. त्यावेळी त्याच्या स्वागतार्थ लोकांनी महाद्वारे लतापुष्पांनी सुशोभित केली. गुढ्या तोरणे उभारली. मुनी ब्राह्मणांना भोजन दिले. सुवासिनींना वस्त्रे दिली. मध्येच धर्मराजाने शंका विचारली. कोल्हासुराचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले. त्याला आणि त्याच्या पत्नीला हा पुत्रवियोग सहन तरी कसा झाला? नारद म्हणाले, कोल्हासुरास पुत्रवियोगाने अति दुःख झाले. त्याला जीवन भकास व रसहीन वाटले. त्याची पत्नी कदंबा अति दुःखाने बेशुद्ध झाली. ऋषीमुनींनी त्या दोघांचे सात्वन सांत्वन केले. ते म्हणाले, तुझे पुत्र लढता लढता रणात पडले. यास्तव त्यांना स्वर्गलोकाची प्राप्ती झाली आहे. फलाची अपेक्षा न करता केलेल्या कर्माने श्रेय प्राप्त होते. तू विवेकाची कास धर, शांत रहा, कर्तव्य पालन करीत राहा. कोल्हासूर वदला, मुनिवर्य, माझी पूर्वजन्माची पापे, त्यामुळेच मला पुत्रवियोग झाला. या पापांचा परिहार कसा करावा याचा उपाय मला सांगा. मुनी वदले, कोल्हासुरा, तू पूर्वी ब्राह्मणांना त्रास दिलास, त्याची त्यांची संपत्ती लुटलीस. हे ब्राह्मण तुझ्या पोटी पुत्ररूपात आले, त्यामुळे त्यांनी तुला दुःख दिले. त्यांचे जे धन तू लुटलेस ते परत दान कर. पुत्रांची उत्तरक्रिया कर. नंतर तिन्ही भुवनांची तीर्थयात्रा कर. म्हणजे तुला या पापातून मुक्ती मिळेल आणि श्री महालक्ष्मीच्या शुभाशीर्वादाने तुला परत पुत्रप्राप्ती होईल. कोल्हासूर म्हणाला, मी तर पामर, माझे आयुष्यही अल्प. एवढ्या कमी कालावधीत मी सर्व तीर्थांची यात्रा कशी करणार? मुनी म्हणाले, करवीर नगरी जी दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे, विष्णुरूप जगन्माता महालक्ष्मीचे त्या क्षेत्री वास्तव्य आहे. ती भक्तभाविकांना भुक्ती मुक्ती प्रदान करते. ऋणमोचन मनकर्णिकादी तीर्थात स्नान, तर्पण, दान, धर्म केल्याने तुझी पापे नष्ट होतील. या क्षेत्रीची तू प्रदक्षिणा कर. श्री महालक्ष्मीची पत्नीसह यथासांग पूजा कर. सुवासिनी कुमारिकांची पूजा कर. त्यांना भोजन दे. देवीच्या मुक्तिमंडपात योगिनींची पूजा कर. ब्राह्मणांनाही संतुष्ट कर. कुब्ज, अंध, पंगू वगैरेंनाही दानधर्म कर. पुत्रेच्छेने हे सर्व केलेस तर श्री महालक्ष्मीच्या कृपेने तुला पुत्रप्राप्ती होईल.